कुठे गेली पोरगी काय माहिती, आता येते म्हणली होती, आता जाऊन आले लगेच.
बरं झालं पार्लर मध्ये गेले, आता भूतासारखाच अवतार झाला होता.
असं असतंय का? जाते ती काळजीच होती.
आयब्रो लय वाढले होते बाई.
काय ग, काय झालं नाक मुरडायला? आ तुला नाक माझ काय आलेलं दबकेने असे पाय आपटीत लगेच थांबली.
काय झालं म्हणजे आता थांबणार नाही तर काय होणार? माझ्या आईला आणलेली साडी घालून बसल्या, मी बाहेर नाही गेले तवरच. काही विचार पूस काय असती का नसती? घरात नवी साडी आणली म्हणजे कशासाठी तरी आणली असेल ना.
अगो बाया, मग त्याच्यावर लेबल लावायचं, माझ्या आईला आणलेली साडी.
अहो लेबल लावायची गरज नाही, आणून तर दाखवली होती ना परवा दिवशी आईला आणली म्हणून. नवऱ्याला नव्हते का तुमच्या जवळ जवळ दाखवत? हा तुम्हाला माहित होतं ना.
तू अगं तू तुझ्या नवऱ्याला दाखवले, मला म्हणली का?
अहो पण नवऱ्याला दाखवली म्हणजे तुम्हाला तर माहित होतं ना मी माझ्या आज आईकडे जाणार, ही साडी मी माझ्या आईला आणली म्हणून. अहो काहीतरी असतं ना थोडंफार तरी चौदा असती, प्रत्येकच वेळेस नुसती साड्या बोलणं करायची कशाला तुम्हाला म्हातारपणा नाटकं पाहिजे हो?
Bye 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 bye. हा मला म्हातारपणा तुझ्या एवढी पोरगी काय
अहो माझ्या आई पोरगी असू नाही तर नसू, पण तिच्यासाठी मी साडी आणली होती ना, तिला नाही बाई तुमच्यासारखं असं असलं घालायचं यार.
घालायची नाही म्हणूनच तू घेऊन चालली होती.
हा म्हणूनच मी नवसाने हौसाने नवसाने घेऊन चालले होते.
बरं मी घातलं तर काय बिघडलं, काय बिघडलं ग?
कधी काय काय बिघडलं म्हणजे तुमचं दरच वेळेस हटकुऱ्यावानी करता.
मग काय हातकोरेवाणी?
हा काय आणावं का नाही माझ्या आईला? पाठीमागच्या वेळेस तसं केलं. हा
मी हातकोरेवाणी करीत नाही, कळलं ना?
अहो हटकुऱ्यावानी करता का नाही करता ते तुम्ही नका सांगू, मला सगळं दिसतंय डोळ्यात. काय डोळ्यात माझं काय गेलं नाही.
मी नाही म्हणत तेल ओतलंय तुझ्या डोळ्यांनी, तुला लय दिसतंय, लय दिसतंय तुला, नाही ते लय दिसत माझ्या आई.
हा कशाला तेल वाचसान नाही ते नाही आहे ते दिसतंय तुमच्यावानी नाही मी हटकुरी. आल्या आल्या नुसतं थोबाडा लागायची म्हणलं आता येईन खाईन दोन चार घास निघन, आणि काय हे लगेच दिसलं माझ्या पुढं.
अगं काय बोलती? निघन आई ते आणलेले माझ्या लेकाच्या पगारावर आणलेली साडी घेऊन निघन.
हा तुमच्या लेकाचा पगार आणि माझा कोण नाही, नाही का माझा नवरा येतो तुमचा लेक असला तरी.
मी म्हणते आईला साडी आणली मग मला पिस्तर आणला का गे? कोण वागत हातपुर?
अहो काय तुम्हाला काय कुठं जायचं नाही, मी चालले इकडे माहेराहून सासरी चालले. तुम्हाला घरातच बसायचं, तुम्हाला पीस तरी आणायचं, तुम्हाला घ्यायच्या टायमाला घेतेच की का तशी ठेवते मी तुम्हाला बी.
किती बावचाळी, किती बावचाळी.
हा कशाला बाजूला नाही तर बाजूला नाही तर काय होईन.
अगं सासरीवरून माहेरी चालली म्हण, त्या साडीच्या नादात काय बोलत ते सुद्धा कळा ना त्याला.
हा नाही कळा ना मला तुमचं तुमचं हे असलं बघूनच रंगरूप बघून माझ्या डोक्याची गुटी फिरली म्हणूनच कळा ना मला सासर कोणतं माहेर कोणतं.
आ आ
ते बाजूला नाही तर काय होईन माणूस हे तुमच्या असले रंगरूप बघून.
आ दिसतंय दिसतंय ना एका साडीसाठी काय हिच्या जीवाची तळपट चालली बाया.
का नाही होणार? मी माझ्या आईला आणलेली माहित असून पण तुम्ही हाटकुऱ्यावानी केलं म्हणजे का जीवाची तळपण नाही होणार हो?
माझ्या आईला माझ्या आईला माझ्या आईला नुसती आई दिसते, माझ्यासाठी करते का ग कधी?
तुम्ही लय करता, तुम्ही लय करता माझ्यासाठी नाही का कुठं ठेवू कुठं नाहीच करता मला.
आ काय केलं नाही का तुझ्यासाठी? काय करीत नाही काय?
लय केलं लय केलं ना, तोंडातून फेस पडूस तर माझ्याकडून काम करून घेतलं. सकाळी उठल्यापासून ते रात्री बारा वाजता झोपूस तर काम करून घेतलं. केलं ना तुम्ही माझ्यासाठी लय केलं हो.
आहा काय बोलती, लाज धर. अगं जाती पार्लरला गेली, नऊला गेली पार्लरला तर आत्ता आली, लाज वाटते का तुला?
मीच लाज धरते, तुम्ही लाज सोडा.
मला तोंडातून फेस सर काम करते, लाज वाटते का ग? काय काम करते चालले भांडत.
हा मला कशाला लाज वाटत नाही, मला नाही लाज वाटत, मी लाज वाटू घेते आणि तुम्ही लाजच सोडा.
हा सोडते ना मी लाज. माझ्या आईची साडी आणि माझ्या आईला आणलेली साडी, जसं काय त्याने लाखाचं मी तिचं घेऊन बसले तर एवढा गोंधळ लावलाय तिने.
अहो लाखाचं नसलं ना ते रुपयाचं असतं, ते त्यांच्या ज्याच्यासाठी आणलं ना त्याला लय मोठं समाधान असतं, कळलं काय? लाखाची गोष्ट घ्यायची आमच्या आईपत पण नाही.
अगं मग मी सांगते ना, नाव लिहायचं होतं त्याच्या, मग नसता हात लावला.
हो तुम्ही पण तेच केलं होतं काय नु, साड्या आणल्या की तुम्ही नावच लिहून ठेवत होता काय नु, मला शिकवायला लागल्या, शहाणा आला आणि दरवाजा पाडला.
मला वाटलं माझ्या, अगं मला वाट नको सांगू, मला वाटलं माझ्यासाठी आणले, काय वाचवाच करते मग.
हो तुम्हाला माहितच नाही तुमच्यासाठी. अहो किती खोटं बोलसान, किती खोटं बोलसान. हटकुऱ्यावानी शेजारी बसून बघितली साडी, तुम्हाला नाही दाखवली त्याचं सोडा ना, ते सोडा मग ते दाखवलं नाही त्याचं नका सांगू, पण नवऱ्याला अशी सांगते ना मग कसं म्हणता मला माहित नाही.
मी बघत होते, मी नाही नाही मी बघत होते, म्हणलं हिचं किती जीवाची तळपट होती ते बघावा.
हा होणारच ना, माझ्या आईची साडी घातली म्हणल्यावर का नाही होणार?
हा अगं देईन काढून फेकून उद्या.
हा फेकून द्यायची काय गरज नाही ना, आणि मी माझ्या आईला दुसरी साडी आणीन, फेकून देणार आहे ठेवा नाही तर त्या साडीचा जाळभाज करा.
लागले सांगायला, लागले सांगायला, दे फेकटून उद्या ती साडी.
हा फेकाटून बरी देसान, आणि तुम्ही काय फेकाटून देणार आहे तोंड बघा आरशात, म्हणे की फेकाटून देणार आहे. सतरा वेळा धुवून ते बोलणं होईपर्यंत अंगावरच्या काढाच्या नाही तर म्हणे की फेकून देणार आहे तुम्ही साडी.
अगं मग तुझ्या जीव एवढं जळत म्हणलं दे ना उद्या काढून, कशाला नाचती
हा ठेवसाना देऊन देऊन काय तर म्हणे देऊन टाकीन.
एवढे, नाचू नको त्या साडीचा पुचका.
हा नाचायला काय नाची बिची नाही मी, म्हणे की नाचू नको.
मग माझ्या आईची साडी माझ्या आईची साडी,
अहो हाय म्हणूनच निघायचं होतं. आता तुम्हाला माहित होतं एकतर मला जाऊ तरी द्यायचं नव्हतं, नाही तर साडी तरी घेऊन जायचं नव्हतं. तुमचं सगळं मला खेळ खंडोबा कळतोय.
मग काय तुझ्या जेवण आहे?
हा काय तुझं जेवण आहे म्हणजे आता कशा मुद्द्यावर आल्या?
मग उठसूट बाहेर, उठसूट बाहेर काय असतं का तिकडे?
हा काय उठसूट माहेर, माझं मी काम धंदा करून चालले, तुमच्या जीवावर नाही काय कोणतं काम ठेवलं.
मग
सकाळी जाते संध्याकाळी माघारी येते, मुक्कामी नाही राहत तिकडे आठ आठ दिवस.
जाते ना. अगं
अहो दिवस आठ आठ दिवस राहत असते तर काय माझे हाल केले असते बाय तुम्ही.
बाय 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 बाय, काय हाल केले अगं. पण मी म्हणते काय दोन दिवसाला काय जेवण आहे काय तिकडं?
अहो दोन दिवसाला नाही, दोन दिवसाला नाही जाई, नाही तर चार दिवसाला येईन.
तर गटुडे
तुम्हाला कोणती झळ पडती म्हणते मी, कोणती झळ तुम्हाला कामाची झळ आहे का तुम्हाला पैशा पाण्याची झळ पडती?
पडती.
कसली झळ पडती हो?
हा तू तू जाते येते, पैसे लागत नाही जायला, फुकट जाते.
हा पैसे लागत असते पण माझा नवरा पैसे देतोय, तुम्ही नाही देत काढून कमावलेले कुठं जाऊन.
माझा नवरा माझा नवरा नवरा जसा वरून पडलाय, आली मागून.
नवरा नसा नवरा कुठून पडला कुठून नाही मला माहितीये, कुणाचा लेख आहे कुणाचा नवरा आहे ते तेवढं कळतंय मला.
मग काय नवऱ्याचं भूषण करते?
नका सांगू वरून पडायला काय सगळ्यांचे नवरे काय वरूनच नाही पडत, तुमचा नवरा काय वरूनच पडला होता का?
मग तो काय बोलते माझा नवरा, मग माझा कोण नाही काय तो?
मग तुमचा लेख असेल ना, पण तुम्हाला कोणती झळ आहे म्हणते मी. आम्ही दोघं करतोय खातोय, आम्ही गोडी गुड्या गुलाबीने राहतोय, तुम्हाला नाही देखवत? हा
देखवायचा विचार नाही अगं, पण माझ्या संसारातलं जात आहे ना.
अगं बाय बाय तुमचा संसार झाला आता, तुमचा संसार आमचा संसार उभा राहिला आता.
मग हा मग ते तुम्हाला कळा ना, वाती आईला साड्या म्हणून म्हणून वाती संसार.
तेच म्हणलं हो संसार वाहते तेवढ्यावरच मी पडलेले म्हणून एवढं एवढं नीटनेटकं ठेवते घरात, म्हण की वाहते संसार, कळतंय मला बी.
नाही नाही तुझ्या उघडी बसली होती का ह्या साडी?
अहो नसले अहो उघडी बसू नाही तर नसू, पण मी माझ्या आईला कधी कधीच्या काळातून साडी नेसवली होती, कळलं का?
हा
नेऊन घेऊन चालले होते.
अगं आज दिसलं म्हणून कळलं, अशा काय माहिती किती नेऊन दिली आज.
हा लय न्यायल्या ना लय दिल्या ना अजून देणार.
हा अजून देणार कशी देते बघते.
हा तुम्ही काय बघता, मी पण बघते ना कोण मला आडवं येत ते.
मग देशी चोरी लपीने जाऊशी पिशा चार पिशा.
हा कशाला चोरी लपिनी?
मग
मला कुणाची चोरी आली तेव्हा तुमची काय चोरी काय मला तेव्हा मी साडी लपून न्यायला?
हा तू काय बरं राजाचे, तुला काय चोरी का?
हा हा
प्रत्येक वेळेस नवरा नवरा माझं माझं माझ्या आहे ना आमकन धमकन तोंडातून फेस येऊसर काम करायचं. मग करायचं कोणाला संसार म्हणजे तर कर ना मग.
हा करते ना मी, माझा मी मुडदाच काढते सकाळ ते संध्याकाळपासून. तुम्हाला नाही ना मध्ये मध्ये कुणी करायला लावत. तुम्हाला सांगते ना मी कोणत्या शब्दाने काम. तुम्ही कशाला मध्ये मध्ये हाटकुऱ्यावानी करत असता? मला म्हणा की राजन काय हायच राजाची राणी म्हणूनच बोलते.
आले हाय आहे मागून आले तिखट झाले आहे ना बाई, काय सांगायचंय?
हा कशाला का नाही तिखट होणार? माझं घर आहे, तिखट तर होणारच मी.
ऐक
कोण आहे तिकट आळणी खरट मिरट काय चाललंय?
ऐक ना ऐक, कोण तिखट कोण आली, माझं घर माझं घर कुठून आणलं विचार.
मग माझं घर नाही का?
हो तुझंच आहे, नक्कीच नक्कीच बरोबर आहे.
कुणाचं आहे?
आता ती तर राहते म्हणल्यावर मी तिचा नवरा म्हणल्यावर तुझंच आहे. हा बरं काय लावला कालवा येऊ
अरे काय बोलत आहे, तुझंच आहे तुझंच आहे. हा मेलेला दूध प्यायला आवाज निघतो का?
मग कुणाचं आहे? मग कुणाचं आहे? माझं नाही तर कुणाचं आहे?
हा का मग लोकांचं म्हणू का आपलं आहे आता बास का?
हा काय म्हणते तुला दिसत नाही का?
बरोबर आहे. बरं आपलं घर आहे बास का जमलं आता तुला?
काय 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 खरंय आपलं? तर विचारा तर आधी काय केलं त्यांनी.
हा मग तेच म्हणलं काय झालंय?
मला सांगा, परवा दिवशी आपण गावात गेलो होतो, ही साडी मी माझ्या आईला आणली होती, घालायची काय गरज होती का?
बरोबर आहे.
काढून मी पार्लरला गेले नाही तर तुमची आई बसली घाल. आता मला माहेरला जायचं होतं.
अगो बाया
पण घालू दे ना, काय होईल काय फरक पडला आहे ना?
अहो घालू दे ना, म्हणजे मी आता काय घेऊन जाऊ? कधी नाही ती तिला आणली होती साडी, मी म्हणलं चांगली तिला असल्या सावा साड्या आवडतात म्हणून आणली होती ना.
जा जा तुला वाटत एखादी घेऊन देतो, पण कालवा काय करू नको गडे.
अरे काय
अहो कशाची काय दरवेळेस तुमची आई नाटकं करते.
कर दे ना.
मी नाटक करते का काय? काय नाटक केले?
मग कोण नाटकं करत? आ
माझ्या घरातली साडी माझ्या लेकरांनी मी घालणार.
हो तुमच्या लेकाने आणली, पण
जाऊ दे
हा
मी गेलते माझ्या आईला आणायला.
आहे, लय आवाज वाढू
मग मग
हा
नको तुला.
कशी बोलत ती तुला बोलता येते काय?
बरोबर आहे मान्य आहे, लय आवाज नको वाढू तुला. आधी धीरधर जरा धीरधर नको लय मोठा आवाज काढू तुला.
हम्म
आधी बीपीचा त्रास आहे, बीपी वाढेल तुझा.
हा माझ्या बीपी बारा महिने वाढवतो, तिथं नको तिला नको काय बोलू, मलाच बोल.
हा हाय म्हणूनच म्हणत असत्यान, नुसतं उलट भांडण करू नाही.
बरं जरा
मग तसं वाग ना तू, काल माझ्या बीपी वाढल.
काय नाही नाही काय वागू मी?
मग
तुम्हाला किती तेला तुपात घोळलं तरी हाय ती तुमची चाल नाही जाणार. म्हणे की तसं वागते, अजून कसं वागायचंय तुम्हाला, कसं सांभाळायचं आय सारखा
ऐक ऐक ऐक
चांगलं बोला जरा, चांगलं बोला चांगलं बोला.
तर. अहो पण काय ह्या मुद्दा हाटकुऱ्यावानी का करतात दरवेळेस? पण मी मागच्या वेळेस नेली होती ना साडी, आणली होती माझ्या आईला, ती मला द्यायची होती. आता ही पण घालून बसले, आता काय करू?
तुला नवीन घेऊन देतो, कालवा काय करू नको.
bye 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 bye.
तुझ्या जीवाला ताण झाला की मग मला त्रास होतो.
हा तुला होईल, मला त्रास झाला तुला नाही होणार, तिला त्रास झाला तुला होतो.
कालवा काय करू नको.
आई म्हणलं घातली तर घालू द्यायचं, काय बोलू मग ह्याच्या पुढं
हा साडी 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 मला नाही विचारता तू कस काय पैसे दिले साडीला?
कुणाला?
तुला का बघायला पाहिजे?
तुम्हाला काय विचारायचंय? काय विचारायचंय? बायकोला द्यायचंय त्यांच्या, तुम्हाला काय विचारायचंय? बायको नाही काय त्यांची? हा काय द्यायचंय म्हणजे?
अगं स्वतःसाठी घे का आईला पार तिकडे झाकी ती.
अहो मी माझ्यावरच माझ्या आईला घेतलं, तुम्हाला काय करायचंय? हा नाहीतरी माझ्या आईना तुमच्या डोळ्या साधारण कदा खुपतच असती.
हा आईच आहे का रुपयाचं माहिती माझ्या डोळ्यात खूपच.
हो कशी नाही खुपत, कधी आली तर कधी तुम्हाला तिला चार शब्द गोडीने बोलणं होत नाही तुमच्याच्यानी.
अगं नाही नाही आईसाठी घेते तर माझ्यासाठी का घ्यावा ना, सासूला पण घ्यावा.
हा अहो सासूला बी घेतल्या, सासूचा आतमध्ये बघा कपाट भरले तरी सासूला
मग
अगं जरा ए
कमीच आहे. म्हातारपणाला सासूला रोज एक साडी लागती, माझ्या
जरा
मग लागू दे ना, तू का जळती तू का जळती?
आईला नाही बाय तशी.
जरा म्हटलं ना तोंडला बोलीस.
काय म्हटलं जे आहे ते बोलते, म्हणजे मी बोललेलं सुद्धा तुम्हाला जमाना. आता तर माणसाने घरात राहावं का नाही राहावं असंच केलं पर माणसाला.
राहणं तू राहणं, तुला कोण काय म्हणलं?
हा कशाला राहावं असं केल्यावर? दोन्हीकडून दोघांनी करायचं म्हणा की रा रा.
अय बाबा तू कुणा साड्यामध्ये हात घालू जाऊ नको. तुला काय कमलं तर मला सांग, दोन चार साड्या खाट्या आणतो पण हात घालू नको कुठं.
नाही मग तुला नाही कळलं का तुझ्या सासूला आणले मला आणायचं नाही कळलं तुला का रे? तुला नाही कळलं तुला
आता
आणा आणायचं तेव्हा आणायचं तेव्हा तुम्हाला बी आणतो की आणू आणू पार दमलो तरी तुम्हाला आणलं म्हण कधीतरी आणलं बिनलं काय म्हणतात का हो?
काय बघायला पाहिजे.
हा केलं तरी नाही केलं ते बाईच्या तोंडात.
ए तू मध्ये बोलू नको, ते तर माझं चाललंय, तू का बोलती?
हा कसं नको बोलू आई, कसं इतका वेळ तर मलाच बोलले ना, त्यातून तुमचं कसं काय चाललंय माझ्यामुळं तर.
मग त्याला मी म्हणते साडीचं त्याला, तू तुझ्या आणले ना.
अरे बस करा ना बाबा, कवर तुमचं हेच ऐकून घ्यायचंय.
हा
हा तुम्हीच दोघं ना आता बास करा, तुमच्या दोघांना जसं जाळ भात करायचं आणि तसं करा. मी चालले माझ्या ऐकणे.
हा आमच्या नको जाऊ बास करू.
आणि हा काय काय तुमचा कशाला मग कुणाचा करू, माझाच खप करते मग तुम्ही कशाला का तुमचा करसा नाही का, करते माझाच.
कायला कायला करते तुझा खप, तुला कोण म्हणलं कर?
हा खर अहो घरात राहिलेले तर तुम्हाला जमाना ना म्हणूनच चालले.
बघ ऐक,
हा अशीच्या अशी मी माझ्या माहेराला जात असेल तुमचं सगळं बघते बरोबर. आता सांगते मी कसं असतंय ती.
बघ बघ धमकी देऊन गेली बघ.
कशा नादा लागते तिच्या? गेली का ना त्यामुळे बायको माझी बायको?
ए गेले तर जाऊ दे, गेले.
हा तुला नसले कुठे कोण करायला सांगतं, कोण असली घरी बसल्या?
हा मी कुठं नाही करते, ती नाही करीत. हा ती केलेलं तुला दिसत नाही. अरे अरे जाऊ दे, जाईन दोन दिवसात मागे, कुठे जाणार आहे?
आधी आता येते का तिकडेच बसते कोणाला माहिती. मला दम निघत, मी नाही तिच्या मी मी येतो घेऊन तिला.
अगो बाय बघ ताटा खालचं बांधर याला लाज काय मी यायला खुशाल गेले तुझ्या मागे तारा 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 बिल लाजा कुठला तिथं ते गेली हुरहुर करत आणि ह्यो गेला. माझच नाही धडून लोकांना काय नाव ठेवा. बावळाटाचा बाजार. मी बघते त्या गायांना खाया पियाचं.